श्री SWAMISAMARTH. जप करताना जपमाळ कोणती केव्हा वापरावी? देवाची आराधना करताना किंवा मंत्र उच्चारताना जपमाळेचा उपयोग केला जातो. जपमाळ करताना नेहमी मधल्या बोटाचा वापर करावा, तर मणी बदलण्यासाठी अंगठ्याचा वापर करावा. तसेच मणी बदलताना तो स्वतःच्या दिशेने ओढावा. ज्या माळेने तुम्ही जप करणार आहात ती कधीच गळ्यात धारण करू नये. उपासना झाल्यानंतर जपमाळ देवघरात चांगल्या ठिकाणी ठेवा. दुसऱ्या कोणाची जपमाळ वापरून जप करू नका. तसेच तुमची माळ इतर कोणत्या व्यक्तीलाही देऊ नका. मंत्राचा जप करताना कधीच मनात नकारात्मक विचार आणू नका. जप करताना कोणती माळ कोणत्या जपासाठी वापरावी? एक. रक्तचंदन माळ सर्व देवतांच्या मंत्र जपासाठी उपयुक्त. दोन. कमळगट्टा माळ श्री महालक्ष्मीच्या उच्च सेवेसाठी या माळेचा उपयोग करतात. इतर वेळी ही माळ श्रीयंत्रावर ठेवल्याने कर्जमुक्ती होऊन आर्थिक प्रश्न मार्गी लागण्यास सुरुवात होते. तीन. रुद्राक्ष माळ. ही माळ धारण केल्यास सर्व प्रकारच्या वाईट शक्तीपासून संरक्षण होते. तसेच या माळेवर जप केल्याने अधिक पटीने फळ मिळते. हृदयविकाराच्या व्यक्तीने ही माळ गळ्यात धारण केल्यास नक्कीच फायदा होतो. चार. स्फटिक माळ. शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी ही माळ धारण करतात. तसेच विशिष्ट विद्याप्राप्ती मंत्र जपासाठी विद्यार्थी ह्या माळेचा वापर करू शकतात. पाच. तुळशी माळ व वैजयंती माळ. भगवान श्री विष्णूचे सर्व प्रकारचे मंत्र तसेच श्री लक्ष्मी मातेच्या मंत्राचा जप करण्याकरिता या माळेचा उपयोग करतात. सहा. गोमुखी. गोमुखी माळेवर मंत्रजप करताना ती माळ इतरांच्या दृष्टीस पडू नये म्हणून गोमुखीचा वापर करावा. जपाची माळ गळ्यात धारण करू नये व गळ्यातील माळ जपासाठी वापरू नयेत. श्री SWAMISAMARTH.